नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती परिणाम होऊन अखेर कधी होणार कापसाचा भाव 8000 पार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा विचार केला तर सध्या भाव पातळी आपल्या सर्वांना माहिती आहे की 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे आणि जोपर्यंत कापसाची ही भाव पातळी आपल्याला जवळपास 80 सेंटच्या आसपास येताना दिसणार नाही तोपर्यंत मला वाटते की देशातील कापसाच्या भावात म्हणावी तशी काही सुधारणा दिसणार नाही. पण एवढं खरंय की यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादनातील प्रचंड घट, गेल्या वर्षीचा फार कमी असणारा शिल्लक कापसाचा साठा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता जिनिंगवाले मोठ्या प्रमाणात कापसाचा जो आहे तो स्टॉक करणार आणि त्यांचा कापूस खरेदीचा वेग हा दुप्पट राहणार आहे. शिवाय केंद्र सरकार आणि राज्य सरकार कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी काही अनुकूल निर्णयसुद्धा येत्या 3-4 आठवड्यात घेताना दिसू शकते. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर जानेवारी महिन्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा 8000 होण्याची दाट शक्यता आहे. जर त्याच्या अगोदर 31 डिसेंबरपर्यंत कापूस जर 8000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, पण तिथं भाव जास्त काळ टिकणार नाही. पण खऱ्या अर्थानं कापसाची बाजारभाव पातळी ही जानेवारी महिन्यात 8000 पार जाण्याची दिसत आहे. मग कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी कापसाची विक्री कधी करावी हा जो प्रश्न आहे तर लक्षात घ्या की कापसाचा भाव 15 डिसेंबरनंतर 7500 पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं आपण कापूस विक्री केली तर आपला होईल फायदा, कारण आपण 9000 10,000 असं काही थांबू शकत नाहीत. आणि म्हणून प्रत्येक टप्प्यावरती तेजीमध्ये कापूस विक्री करणं हाच आपल्यासाठी कुठेतरी फायद्याचा सौदा ठरू शकतो. पण तुमच्या मनातील जो प्रश्न होता की अखेर कधी होणार कापसाचा भाव 8000 पार, तर मला वाटते जानेवारी महिन्यात देशातील बाजारात कापसाचा भाव 8000 होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते की कापसाची भाव पातळी आपण 7500च्या वर केल्या टप्प्याटप्प्याने विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.